नमस्कार, आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे Manasi's Cooking Stories. आज आपण केळीच्या पानातले प्रॉन्स बघूया. मस्त फ्रायडे आहे, काहीतरी चमचमीत बेत म्हणून मी आज विचार केला, चला पाटा खूप दिवसांनी काढला आज आणि आज स्पेशल डिश तुमच्यासाठी. तर इथे मी लसूण, कच्चा कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि पुदिना ह्याचं वाटण करून घेते, थोडंसं मीठ घालून. मीठ घातल्यामुळे आपलं वाटण पटापट वाटलं जातं. कांदा अगदी खूप घालायची गरज नाही, मी एक छोटा कापला होता पण त्यातलाही थोडा काढूनच ठेवला, पण अति कांदा पण चांगला नाही लागणार. आणि एक साईडला मी कोलंबीचे काळे धागे काढून ठेवलेत. खरं झालं असं की आमची जी मावशी आहे तिला मी कोलंबी तर द्यायला सांगितली, पण सांगायला विसरले की सोलू नकोस कोलंबी, तर तिने पूर्ण स्वच्छ करून दिली होती, फक्त काळे दोरे काढायचे मला बाकी होते. पण खरं तर ती अख्खी हवी होती. तर तुम्ही जर कोलंबी घ्याल तर शेपटीचा भाग असा मागच्या साईडला ठेवून द्यायचा, हे लक्षात ठेवा, म्हणजे मग कोलंबी उचलून खायला बरी पडते. तर इथे मी असं छानपैकी वाटण करून घेतलेलं आहे आणि पाट्यावरच्या वाटणाची टेस्ट म्हणजे अप्रतिमच लागते, पण हरकत नाही, सगळ्यांकडे पाटा असेलच असं नाही, मिक्सरमध्ये केलं तरीही चालेल, पण पाणी घालू नका. इथे बघा मी विदाऊट पाणी घालता, पण मिठावर वाटलं आहे मी. आता याच्यात मी कोथिंबीर आणि पुदिना घालून घेणार आहे. पटापट वाटलं जातं, काहीच म्हणजे वेळ लागला नाही, कारण की काय बाकी असं हार्ड काही नव्हतं. कांदा आणि लसूण तर होतोच लगेच. आणि ही नुसती ही चटणीसुद्धा एवढी छान लागत होती, मस्तच लागली एकदम टेस्टला. हे पहा, अगदीच दोन ते तीन मिनिटात माझं वाटण तयार झालं. आता फायनल टच, फायनली एकदा मी हे फिरवून घेते, म्हणजे हे सगळं प्रॉपर मिक्स होईल. मला खूप लहानपणापासून वाटण वाटायची सवय आहे, त्यामुळे उलट मला ना हा पाटा खूप लहान होतो, जरा मोठा पाटा असता ना तर अजूनही मी मग मिक्सर काढलाच नसता बाहेर, मी सगळी वाटणं पाट्यावरच वाटली असती, कारण पाट्यावरचं वाटण एक तर खराब होत नाही. तुम्ही मीठ घालून वाटून, म्हणजे मला आठवतंय आमच्या लहानपणी आम्ही करायचो, मीठ घालून वाटायचं, चिनी मातीच्या भांड्यामध्ये ते वाटण माझी मामी करायची तसं, चिनी मातीच्या भांड्यामध्ये ते वाटण ठेवायचं काढून आणि जाडं मीठ घालून ते वाटायचं, म्हणजे मग ते वाटण अगदी दोन दोन तीन तीन दिवस बाहेरसुद्धा व्यवस्थित राहायचं. तेव्हा कुठले फ्रीज आणि काय होते.
पण हे सर्व पाहिलेलं आहे केलेलं. आता आपल्याला मिक्सर, फ्रीज ह्याची ज्या वाईट सवयी लागल्या आहेत, पण मला पर्सनली विचाराल तर पाट्यावर वाटायला पण आवडतं आणि पाट्यावरचं वाटणही आवडतं. मला खूप आवडतं वाटण वाटायला. तर अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. ही मी आता काढून घेते. पुन्हा एकदा सांगते, ह्याच्यामध्ये कोथिंबीर, मिरची, कच्चा कांदा, लसूण आणि पुदिना हे सर्व मीठ घालून वाटलं आहे. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवायचं की आपण कोलंबीला मीठ घालताना जरासं बेताने घालायचं, कारण की ऑलरेडी वाटणात आपल्या मीठ आहे. हा पाटा मी ऑनलाईनच ऑर्डर केलेला. वरवंटा खरं तर पाटा छान आहे, फक्त साईज खूप लहान असल्यामुळे प्रॉब्लेम होतो. इथे आता ही जी कोलंबी आहे ती मी मागच्या साईडनी पण ओपन करते आणि मागच्या साईडलाही एक धागा असतो, तर तो जर तुम्ही धागा काढला तर मग आपली कोलंबी सरळ व्हायला मदत होते. मग ती अशी गोल होत नाही, म्हणजे जसं कालवणात टाकल्याबरोबर कोलंबी गोल आकार घेते तसं होणार नाही. आपल्याला जेव्हा फ्राय बी करायचं असतं ना तेव्हा मागचा धागाही काढायचा की बरोबर कोलंबी सरळ होते. तर मी तुम्हाला आता खरं तर ह्या पाट्यावरच दाखवलं, कारण की इझिली दिसेल म्हणून. लक्षात आलं ना कसं करायचं आहे. आता मी इथे केळीची पानं कापून घेतले आहेत, ती मी थोडी मऊ करून घेणार आहे गॅसवर. जसं आपण पापड भाजतो त्या टाईप थोडंसं पानाला उलटसुलट करून मऊ करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला जी कोलंबी ह्याच्यात बांधायची ती इझिली बांधता येईल. खरं आ-, अगदी तुम्ही ही डिश करून बघा आणि मला मेसेज करायला विसरू नका कशी लागली होती. पण तुम्हाला मी शंभर टक्के सांगते की तुम्हाला खूप आवडेल. क-, इतकी टेस्टी लागते ना, एक तर तो पानाचा स्वाद त्याच्यामध्ये उतरतो आणि ऑइलीपणा होत नाही, कारण की फ्रायच करतोय पण तरीही ऑइली होत नाही. कसं ते पुढे दाखवते मी तुम्हाला. पण त्या पानामध्ये त्याला जो ओलसरपणा येतो आणि जो, अ, म्हणजे असा कोलंबीनं अशी टेंडर लागते ना, खूपच टेस्टी लागते. नक्की करून बघा आणि नक्की खाऊन बघून मला कळवा की कशी झाली होती. खूप सोपी आहे, काय फार वेळ लागत नाही.
अशीच तुम्ही बाकीची मला वाटतं फिश फ्राय करू शकता, म्हणजे जसं मी आता कोलंबी दाखवली आहे. तर खरं सांगू, अंदर की बात, हा एक चखना आयटम आहे. तर पार्टी शार्टीला खरंच खूप सुंदर आयटम आहे, सांगू नका कोणाला. <laughs> तर इथे मी आता सगळं क्लिनिंग करून घेतलं लगेच, कारण थोडंसं पसारा होतोच नाही म्हटलं तरी किचनमध्ये. आता ह्या चटणीमध्ये मी हळद, धणेपूड आणि मिरची पावडर घातली. मिरची पावडर जरा बघून घालायची बेतानी, कारण की आपण हिरव्या मिरच्या घेतल्यात. पण मी मिरच्या खूप घेतल्या नाही, अगदीच दोन घेतलेल्या, म्हणून मी मिरची पावडर ॲड केली आहे. आणि धणे पावडर, थोडं हिंग घेतलं. मला हिंग तर प्रचंड आवडतं, तुम्हाला माहिती आहे. आणि थोडंसं टेस्ट करून मगच मीठ घालायचं जर लागल्यास. आणि मेन याच्यामध्ये लागणार आहे आपल्याला लिंबाचा रस, तर तोही घालून घ्यायचा आहे. याने जे चटकदार लागेल ना, मजा येईल अगदी. तर आता आपण इथे लिंबाचा रस, तिखट, हळद, आपण बनवलेली चटणी, धणे पावडर, हिंग आणि जर टेस्ट करून बघितलं मीठ गरज असेल तर घालायची, अदरवाईज नाही घातलं तरी चालेल. पण इथे मला थोडंसं कमी वाटलं मीठ, म्हणून मी जरासं घालून घेतलं. थोडा लिंबाचा रस पण अजून घातला, पण थोडा कमी वाटला, कारण कसं आहे कोलंबीला एक हरवस वास असतो आणि तो गेला पाहिजे. आणि कोलंबी जर खूप फ्रेश असेल तर वास नाही येत, आणि फ्रेश होती ही कोलंबी, खूपच छान होती. Thank you Sangeeta मावशी, नेहमीच मला चांगली मच्छी असेल तरच पाठवते, नाही तर सरळ सांगते बाय घेऊ नकोस, कारण काय उगाच तुला आवडणार नाही. तिला माहिती आहे नेहमीच आमचं गिऱ्हाईक आहे, फसवून चालणार नाही, तर ती तसं फसवत नाहीच, मला चांगलं असेल तरच देऊन जाते. तर आता आपण इथे हवं तर हे मॅरिनेट करू शकतो किंवा पानात बांधून झाल्यावर एक पंधरा वीस मिनटं तसंच ठेवून द्या आणि मग नंतर फ्राय करा, म्हणजे ते जरा छान त्याला मीठ मसाला लागेल. तर मी इथे काय केलं की आपल्या पानामध्ये मी बांधून घेतलं, पंधरा वीस मिनटं ठेवलं आणि मी नंतर मग मी ते फ्राय केले, म्हणजे आतल्या आत ते खूप छान मॅरिनेट झाले. तर आता हे असे लावून घ्यायचे आणि आपण जसे चॉकलेटचे रॅपर कसे रॅप करतो तसे करून फक्त इथे आपल्याला बांधून घ्यायला लागणार आहे.
मग एका म्हणजे धाग्याने बांधून घ्यायचं किंवा केळीच्याच पानाचे धागे काढायचे. तर मला केळीच्या पानाचे धागे न काढता मी दोरा होता त्याने बांधून घेतला. पहिलं बांधताना जरा तुम्हाला आयडिया येणार नाही, थोडंसं डिस्टर्ब होईल, पण नंतर एकदा जमलं की येतं बरोबर. पहिला जरा अंदाज घ्यावा लागतो कसं बांधायचं कसं नाही, मग नंतर पुढचे तुम्ही व्यवस्थित करू शकता. तर आता इथे माझे हे बांधून तयार आहेत कोलंबी. असे मी सगळ्या कोलंबी करून घेणार आहे तयार. आणि हे एक दहा पंधरा मिनटं मॅरिनेट करायला ठेवणार आणि मग नंतर फ्राय करून घेणार. इथे तेल घालायचं आहे. तेल आहे ना, खरं तर हेही खूप झालं, माझा जरा अंदाज चुकला. तेल एवढं नाही घालायचं, गरज नाही लागत, कारण ते ना एकतर पान घातल्यानंतर सगळीकडे तेल उडतं, त्यामुळे तेल जरा कमीच घालायचं. आणि आता आपण इथे आपले ही जे पानं म्हणजे ही चॉकलेट्स बनवून ठेवलेत आपण ते सोडूया. आहे की नाही छान? आणि आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे एक दोन तीन मिनटं. दोन तीन मिनटांनी काढून पुन्हा मग आपण ते पलटून घ्यायचे. असं दोन तीन वेळा करायचं, कारण कसं आहे चारी बाजूनी ते शिजले पाहिजे. तुमच्याकडे चिमटा असेल त्याच्या साहाय्याने तुम्ही हे करू शकता. तर असं हे दोन तीन वेळा करून झाकण ठेवून असं शिजवायचं, मग ते छान होतात एकदम. अति पण नाही शिजवायचं आणि कमी पण नाही शिजवायचं. तर मी हे म्हणजे एक दोन तीन दोन तीन मिनिटांनी मी हे अलटपलट करत होती, त्यामुळे ते व्यवस्थित सगळीकडनं भाजले गेले आणि अतिशय सुंदर टेस्ट झाली. आता मी काय केलं, हे होत असताना साईडला कांदा चिरला, त्याच्यामध्ये चाट मसाला, काळं मीठ आणि लाल मिरची पावडर घातली आणि एक सलाड बनवून ठेवला ह्याच्यासोबत खायला. आणि खरं सांगते तो इतकं सलाड त्याच्यावर छान लागलं. लिंबाची फोड पण घेतली पण गरज नाही लागली. आणि हो, कोथिंबीर नक्की घालायची त्या सलाडमध्ये. तर मी आता हे काढून घेते आणि नंतर मग मी हे ओपनही करून दाखवीन.
हे पहा, ओपन नाही केले तरी टेम्पटिंग दिसतंय की नाही. तर आता मी इथे हे ओपन करणार आहे. ओपन करण्यासाठी गरम असतं, त्याच्यामुळे थोडंसं कात्रीची शक्यतो मदत घ्या, कारण की ते इतकं गरम असतं पान. खूपच गरम आहे ते. वा, आणि खरं सांगते, घरभर असा सुगंध दरवळतोय जसं काही तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये बसलात. आहे की नाही टेम्पटिंग? तर फक्त एक लक्षात ठेवा की मागे शेपूट आपल्याला ठेवायची आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब तो बनता है बॉस. चला तर मग भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.